कसा बसला नरड्यात सोडा माझ्या, काय तर पाणी बिनी ओलं गार काय तर दिसना. सासून पोरगी देऊन फसवलं तर सासूच कुठं दिसना झाली या. कुठे गेली बरं सासू?
सासू गेली कुठली सासू?
हा
हा, कणसात कणसात कुठली सासू तुझी?
गणसात मुजली माझी सासू.
आय नमस्कार बहिणींना, भावांना, नवऱ्यानं येऊ दिलं नाही, नवरीच्या नाकावर टुचून आली आज.
दोन जावा घेऊन तिथून आली.
दोन जावं घेऊन आली अजून.
हा
काय करायचं ते करा म्हणा.
दोन जावा घेऊन.
लेकरं घेऊन अजून.
तुला पाठी आहे का नाही?
हो,
हाय पाठी आहे, घेतो टाकतो पुढं.
कुठं चाललं आता पाठीला कुणाला ठाऊक?
अगं पाठी तुला आणून देतो की.
तर मित्रांनो, झाली आपल्या भाऊची बाजरी फोडायची, थोडं राहिलं होता.
आज आज
हत्ती गेलता आणि शेपूट राहिला होता, शेपूट बी काढाय आले.
आज तुझ्यावर एंड होतोय बघ सगळा.
येड येड होतो या. आल्यावर मला पण बरं वाटतंय जरा, डोक्यातलं जातंय किडा पाणी.
खाली पडू नका.
खाली पाडू नका बाजरी.
मेवना दोन दिवसातच गेला दमला, तुम्हाला सांगतो. मग काय करायचं, सासू सासऱ्याला विनंती केली कशी तर आपली
पिशवी भरलेली वतली.
पिशवी भरली होती देखील कुठे बसली कोणाचा कापडाची.
लेकीच्या पुढं काय चालतंय मी आई बापाचं? होय,
नाही नाही, जावायचं पुढे चालत नाही.
जावायच्या पुढं काय चालत नाही ना.
जावाय राहा म्हणला का जावायच्या शब्दाला मान आहे.
आलो पाठी वतून आलो मी.
वाता वाता
लोड होतोय पुन्हा लय बोलत बसले लगेच आलो.
बर बर, ये ये. मी वतून ये बाबा, पाट्या बाटूच्या बसलं पाहिजे, केलं पाहिजे.
बोलत
हो, नाही केल्यावर काय आहे तवा?
गेलं तर हाय. काय
शेवट झाला एवढ्या लवकर तुमचा शेवट,
काय तुमच्या नाही झाला.
एवढ्या लवकर शेवट करून कसं चालायचं?
अय ताय, होय कविता ताय, तुमची ताय म्हणती माझा शेवट झाला, कशाला इतक्या लवकर?
हो, बघा की आता उगाच. लता ताय, कशाने शेवट झाला या? होय, तुझी कुठं चुकली काय की तुझी?
मी कुठं चुकायला, मला सगळ्यात मागं ठेवली.
सगळ्याच्या मागे राहिलीच होती. तिला कामच उरकत नाही, काय करायचं? आ दोघी दोघी लागा.
हा, तुम्हाला तुम्हाला घेऊन गेला दोघींचं सारं मीच घ्यायला लागली.
अजून दोघीच्या मध्ये घेतली, मधवी हाय बारकी हाय म्हणून मध्ये घेतली मध्ये, तरी सुद्धा मागच राहते. कसं करायचं?
थोडस कडाने मधल्याच्या मड्यावर ठेवून चालले ते.
मधल्याच्या कसं राहील व? शेवट कशानं झाला?
पातीचा शेवट केला पण बाजरीचा हाय अजून आमचं. वय वय मोठ्याला बघूनच घाबरते पात.
अहो पण मोठ्यानं असं म्हणाय नसतंय, मी पुढे गेली माघारी फिरून घेत असते.
अहो लहान बहिणींना घेते की मी वळून. हा वळून घ्या, पण त्यांचंच घ्या.
अहो माझ्या बहिणीला किती त्रास देताल, बिचारी बारकी आहे म्हणून तिची पाच सुद्धा घेऊ लागणार का नाही.
आम्ही बहीण नाही का? आम्ही बहीण नाही का तुमची?
ए पाट्या नाही पाट्या ना
पाठी आणा, पाठी आणा.
पाट्या ना पाट्या ना
आम्ही बहिणी नाही का तुमची?
अहो हाय पण मोठी आहे, मोठ्यानं बारक्याला सांभाळून घ्यायचं असतंय.
आम्ही बहिणी नाही तिथं?
पाठी भरली, पाठी नाही इकडे.
आता न्यावाय ताय.
आईला तुम्ही काय आज मला जगू देत नाही त्याच्या आईला त्याच्या आता काय धरणं घाम निघाला माझा पाट्या उचलून उचलून.
असेल की.
म्हातार ते चालतो कुठं झालं काय फुलांचा
हा, ती बाजरी
अमेरिकेचं होतं अमेरिकेचं.
अमेरिकेला त्याची पोर होती गेलं का पो अमेरिकेला भेटायला फुलांचा.
तुम्ही त्या दिवशी त्याची लय टिंगल उडवली, ती आलंच नाही.
हा गेलं.
बसा की आता. टिंगल एवढी उठवू नका म्हणलं त्या म्हातारे. म्हातारा आलं नाही, म्हातारी आली.
आणि काय म्हातारं होतं बे तर होतं की. हा म्हातारं होतं बे.
नाव पाडलं होतं म्हाताऱ्यानं, नाव पाडलं होतं म्हाताऱ्यानं.
हा त्याला तुम्ही म्हातारं म्हातारं म्हणलं त्यामुळेच ते आलं नाही.
त्यामुळं आलं नाही ना.
आईला माझं लगीन नाही यार नाही मला म्हातारं म्हणते ती या.
<laughs>
आपण जायचंच नाही.
काय तर घेतलं का घेतलं का?
न काम करणारी सुद्धा काम करायला लागली या.
कोण वा कोण वा?
हा तू आता
अव काम ना करू कसं, एकदा लगीन झाला अक्षरा पडला का पोटाला नाही करत म्हणून चालत नाही.
करावंच लागतंय.
करते की मग.
नाही जरी येत म्हणलं तरी ते अब्दून सुद्दून करावं लागतंय या.
अव आम्हाला तर काय येत होतं, खुरपं आडवं धरा येत होतं, असं खुरपं धरा येत होतं, असं धरा येत नव्हतं.
आम्हाला तर काय तसलंच
अहो तू कसा पेटवला म्या शिकवला.
लग्न झालं आणि तिसऱ्या दिवशी वडसावित्रीची पौर्णिमा होती.
तू कसा पेटवायचा?
मग आता वडाला जायला वेळ लागणार होता, मग तोपर्यंत फराळाचं करायला सांगितलं होतं आत्यानं मला, आणि ते तू मला पेटच ना आला फक्त नवरा गपची पण दिला तू पेटवून.
बरं म्हणलं शाबू आई म्हणली लेकाला माझ्या भुका लागते तर कर फराळीचं. का लेकाला काय ते हे जी ना तू पेटवायला साधं सासून गोड बोलून फसवली आपली बायको घातली माझ्या गळ्याला. चपात्या एक नंबर टाकली.
अहो, कशाची फसवली?
आज आज आजी म्हणणारी जर बायकोची आजी म्हणणारी म्हणते नात माझी लाल भडक चपात्या करते, तिला ना का स्टोप पेटवाई ना
मग तोवर नव्हत्या आमच्या चुलीवर होत्या.
मी स्टोप पेटवला.
नवा नवा तुम्ही किती फसवलं.
आमच्या चुलीवर
तुम्ही म्हणला शाळा शिकवतो, शिकवली नाही शाळा.
आता तू म्हणली ड्रेस घालून शाळेत जाऊ का?
हा जाऊ का माझी म्हणायचं मग साडी घालून जा, गेली असती.
अहो तुम्हाला तर पटतंय का साडी घालून कोण ड्रेस शाळेला जातंय का?
तिथं काय काय घातलं बघत नाही ती, अभ्यास येतोय का बघते ती.
मग आता जावा आता आपण
हा आता गावन घालून गेलं तर शिकवतोय मास्तर.
आता जा
आता जाते तिने, आता माझी पोरगी चालली, जाऊ का तिच्या वर्गात जाऊन बसू का आता?
जा वशीला लावून तुझ्या बँकेवर
हा, तिच्या
बेंचीवर
मला येत नाही मग मला पोरगी शिकवत बसल शाळा. मम्मी इथं एक काढ, मम्मी तिथं दोन काढ, सोबर का आता मला ज्या त्या टायमिंग मध्ये शिकवलं नाही
काय करायचं
मी मग शिक्षण राहिलंय कसला ते मला स्वाती ताई मोबाईलचा म्हणलं ते सोळा नंबर फॉर्म भरून जावा परीक्षेला.
जावायचं तवा तुम्ही एक जाचाल व, पण म्या काय करायचं सांगा?
तुम्ही बी न्यायचे तुम्हाला मी शाळेत,
पण मला काय ते खायला तर मला खजोडा येत नाही की काय करायचं?
ते आमच्या मोनाच्या शाळेत जावा, मोनाच्या आमच्या.
कची पहिली वेलांटी की की इकडची दुसरी लंटी की की म्हणत बसायचं काय? हा.
हा येतोय की अहो, याला आणि त्याच्या येते ते तुम्हाला, आणि येत कसं नाही व. हा
कसा दुसरा उकार कू कू काय?
आणि बियाला ते की की क कविता म्हणायचं.
क बरं वाटतं जरा हसून खेळून असलं म्हणजे जरा डोक्यात विचार जातात बघा.
जातच आहे का?
हा.
मग तुम्ही जावाला घेऊन विचार काढायचं डोक्यातलं. ए विचार काढून टाकत जाय त्याच्या डोक्यातलं. बघा किती आहे तर, बघा केस किती आहे ते, विचार किती आहे तर.
विचारच जास्त आहे केसांपेक्षा. हा.
आहे तर काय
काय काय
का करायचं असू द्या.
छोट्या छोट्या गोष्टी विचार करत बसते ते हो.
डोक्याला कॅस नाही ते एवढं माझी गणगोत आहे.
काय उपयोगाचं नसतं रे जनपदाचं.
असं आहे म्हणायची माझी.
काय उपयोग नसतं, कोण कोणाचं नसतं रे बाबा.
पण या परपंचाच्या पायात एका बी गणगोताकडे जात नाही म्हणायचं.
एका कोण
काय परपंच करून हाय का संग गेला का?
आई बापाशिवाय कोणी कुणाचं नाही.
आई बापाच्या माघारी नसते बघा कोण कोणाचं.
हा हा हा. माता माऊली दुनिया दावली,
हा
मातानं दुनिया दावली म्हणून दुनिया बघितली. हसलो खेळलो, नसती दाखवली नसतं काय आपल्याला नसता जन्म दिला तर आपण बघत होतो का बाकीचं?
आबा इकडे या बाय पाठी ना. ओ कारभारी,
ती विचारत आहे आता कशाच्या विचारात गेला कुणाचं
कारभाऱ्याचा विचार मोबाईल निघतो यार.
काय करायचं? असू दे, रोजचा दिवस येईल ती जातच असतो.
आबा आलंय, करा ग फोन बिन कंस करा म्हणा गोळा. ओ पाठी द्या, ती भरलेली न्या,
मला जायचा कागद आणायला
मला द्या मोकळी.
कुठं तिथं थांबू म्हणलं.
काय करायचं जोते उरक उरक वड वडा वडा वडल्याशिवाय होत नाही का ना का वडा.
कागद पटकन घेऊन जाऊ. तुम्हाला थांब लागला की बरं का नाही नाही मी आता निघालोया.
वडकी झालं चार.
लवकर या, आम्हाला यायला दाखवून सारखं.
तोंड आणून काय करायचं?
सायली वाढायला.
काय नाही आपण एकटीचं नाही काय नाही, धरायचं मोहन वडत आणायचं इथपर्यंत,
काय
आणि घ्यायचं सगळ्या सायलीला खाली जायचं.
परत अजून न्यायचं माघारी. काय होतंय त्याला?
खाली आणायचं नाही त्याला, खाली नाही आणायचं.
हा?
इथे एक मागं टपाय मोकळा घ्या.
Okay okay.
काय?
माझं माझं.